आंबेकर साहेब, आपण प्रभाग 3 मधून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात.
हां,
कशा पद्धतीची निवडणूक आहे? आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. काय वाटते तुम्हाला, काय सांगाल?
खरं तर ही चुरशीची निवडणूक आहे आणि चुरशीची निवड होत असताना अनुभव महत्त्वाचा आहे आणि अनुभव हा माझा 20 वर्ष पाठीची नगरपालिका केलेल्या कामाचा अनुभव आहे. खरं तर रत्नागिरीच्या जनतेला ज्या आवश्यक गरजा ज्या आहेत, मुळात योग्य पाणी, पुरेसं पाणी, चांगले टिकाऊ रस्ते, चांगल्या आरोग्यसेवा ह्या आवश्यक आहे.
बरोबर.
स्मार्ट सिटी होणं गरजेचंच आहे, परंतु त्या ज्या गरजेच्या सुविधा आहेत त्या पुरवण्याचं काम मी करणार आहे.
बरोबर. आता तुम्ही पूर्वी नगरसेवक होतात, तुम्ही विषय समित्यांवर सभापती म्हणून काम केलेलं आहे.
हो हो हो.
ते काम आणि मधल्या काळात झालेली कामं याच्यामध्ये लोक नाराज आहेत का? काय तुम्हाला प्रतिक्रिया येत आहेत लोकांच्या?
खरं तर सांगायचं म्हटलं तर गेल्या 20 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही कामं केली, 1985 ते 2006पर्यंत हा माझा पिरियड आहे नगरसेवक म्हणून. त्या काळात आम्ही जे केलेली जी कामं आहेत, डांबरीकरण म्हणा, पाण्याची व्यवस्था म्हणा किंवा गटर्स म्हणा, आज तुम्हाला त्यावेळेचे सांगतो, कोणी तुम्हाला सांगतील त्या काळचे माणसं की त्यावेळेला केलेलं डांबरीकरण हे 5-5 वर्ष टिकायचं, म्हणजे आम्हाला करावंच लागायचं नाही. एकदा केलं की पुन्हा त्या वार्डामध्ये 5 वर्ष डांबरीकरण करायला लागत नव्हतं. पण आजची काय परिस्थिती आहे सांगा.
बरोबर.
गेल्या वर्षी करतात, दुसऱ्या वर्षी परत पुन्हा त्याचं कोटिंग करतात. याचाच अर्थ असा की ते टिकवलं नाही.
बरोबर.
हो.
तुम्ही प्रचार आता कशा पद्धतीने करत आहात? तुम्ही पुन्हा निवडणुकीला उभे आहात.
हां, माझा प्रचार हाच आहे की नागरिकांना योग्य त्या सुविधा मिळायला पाहिजे.
बरोबर.
आजपर्यंत पूर्वी केलेलं मी काम, त्या कामाचं आजही लोक हे करतात, बबन तू असताना असलेली कामं चांगली होती आणि आज बबन तू आलास, आम्हाला आनंद वाटतो आहे. खरं तर त्या नागरिकांसाठी व्यक्तिगत की असं नाही की बाबा रे नुसतं नगरसेवक म्हणून उभं राहायचं आहे, 5 वर्ष मजा करायचं असं नाही.
बरोबर.
मी एक सेवक म्हणून मी काम करतो, नगरसेवक म्हणून काम करतो आणि घराघरात जाऊन त्यांचं अडीअडचणी काय आहेत त्याही मी विचारतो.
बरोबर. ह्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय आवाहन कराल? तुमचं चिन्ह आणि कशा पद्धतीने पोचवाल, काय सांग?
हां, आणि मुळात कसं झालं आहे, घड्याळ हे चिन्ह घरोघरी पोचलं आहे.
हां.
यापूर्वीसुद्धा आम्ही घड्याळ ह्या निशाणावरती आम्ही घराघरात पोचलेलो आहोत. मुळात काय, घड्याळ हे चिन्ह आवश्यक आहे किंवा कोणत्या पक्षाचं चिन्ह आवश्यक आहे, परंतु तुम्ही पूर्वी केलेलं काम हे लोकांच्या स्मरणात असायलाच पाहिजे की हा बबन आहे, बबन पूर्वी कामं केलेलं आहेत, ह्या बबनला मत दिलं पाहिजे. मग तिथं तो कोणत्याही पक्षाचा असो, पण अशा वेळेला बबनला दिलं पाहिजे, हे माझं हे म्हणणं आहे.
बरोबर. मग तुम्ही आता जाहीरनामा काय घेऊन जाणार आहात, काय तुम्ही सांगणार आहात लोकांना?
जाहीरनामा देताना की माझ्या शहरवासियांना चांगलं पुरेसं पाणी मिळायला पाहिजे, आरोग्य चांगलं मिळालं पाहिजे, रस्ते टिकाऊ मिळालं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे की वॉशरूम स्त्रियांना येत नाही शहरामध्ये, काही ठराविक आहेत, परंतु स्त्रियांसाठी आवश्यक असणाऱ्या वॉशरूम नाही, तर वॉशरूम जास्तीत जास्त ठेवाव्या असं माझा प्रयत्न राहतील.
तुम्ही निवडून याल अशी तुम्हाला खात्री वाटते का?
100%, 100%. याचं कारण का सांगतो, मी ज्या वार्डात उभा आहे त्याच वार्डातून मी गेली चार वेळा निवडून आलो आहे.
बरोबर.
त्याच वार्डाला 3 नंबर जोडला गेला आहे. तो 3 नंबर वार्ड हा सुशिक्षित लोकांचा आहे. बरं, दुसरं म्हणजे त्या वार्डामध्ये माझे मित्र परिवार मला ओळखणारे, पाणी खात्यात सभापती असताना मी केलेलं काम त्या आज मला उपयोगी पडणार आहे.
बरोबर. ओके, धन्यवाद.